नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी प्राजक्ता. तुम्ही सगळे YouTube shorts scroll करत असाल, नाही का? पण तुम्हाला माहीत आहे का, तुमचा स्मार्टफोन पैसे कमावण्याचं मशीन बनू शकतो? कल्पना करा, तुम्ही एक छोटा व्हिडिओ पोस्ट करता, झोपून जाता आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला हजारो व्ह्यूज आणि कमाई दिसते. हीच आहे आज युट्यूब शॉर्ट्सची ताकद. आता हे फक्त मोठ्या क्रिएटरसाठी नाहीये, तर चांगल्या आयडिया आणि फोन असलेल्या कोणासाठीही आहे. तुमचं अनोखं व्यक्तिमत्व हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. तर तुम्ही तुमच्या स्क्रोलिंग वेळ कमाईच्या वेळेत बदलायला तयार आहात का? चला तर मग, तुमची क्रिएटिव्हिटी कशी पैसे मिळवून देईल ते शिकूया. जेव्हा YouTube shorts launch झालं, तेव्हा ते शाळेतल्या नवीन मुलासारखं होतं. क्रिएटर्सना प्रोत्साहन देण्यासाठी युट्यूबने शॉर्ट्स फंड सुरू केला, जो लोकप्रिय क्रिएटर्ससाठी हंड्रेड डॉट दशलक्षचा निधी होता. ही एक चांगली सुरुवात होती, पण एक स्थिर योजना नव्हती. मग दोन हजार थ्रीच्या सुरुवातीला युट्यूबने शॉर्ट्ससाठी जाहिरात महसूल शेअरिंगची घोषणा केली, ज्यामुळे सगळं चित्रच बदललं. आता क्रिएटर्सना जाहिरात पैशाचा वाटा मिळतो, ज्यामुळे कमाई अधिक निश्चित झाली आहे. या बदलामुळे लाखो लोकांना आशा आणि संधी मिळाली. आता दोन हजार मध्ये ही प्रणाली अधिक सुधारित झाली आहे. युट्यूब शॉर्ट्समध्ये अधिक गुंतवणूक करत आहे, कारण त्यांना माहीत आहे की प्रेक्षकांना तेच आवडतं. तात्पुरत्या फंडापासून कायमस्वरूपी जाहिरात शेअरिंग मॉडेलपर्यंतचा प्रवास दाखवतो की YouTube shorts बद्दल गंभीर आहे. हा फक्त एक ट्रेंड नाही, तर कंटेंट क्रिएशनचं भविष्य आहे आणि तुम्ही योग्य वेळी यात येत आहात. कमाई सुरू करायला तयार आहात? सर्वात आधी तुम्हाला एक गोल्डन तिकीट पाहिजे, युट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये वाय पी पी प्रवेश. तुम्हाला गेल्या ब्याऐंशी दिवसांत किमान दहा सबस्क्रायबर्स आणि दीड दशलक्ष वैध सार्वजनिक शॉर्ट्स व्ह्यूची आवश्यकता आहे. शॉर्ट्स व्हायरल होण्यासाठी डिझाईन केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ बनवत राहा आणि पोस्ट करत राहा. तुमच्या चॅनलने युट्यूबच्या कम्युनिटी मार्गदर्शक तत्वांचे आणि कमाईच्या धोरणांचे पालन केले पाहिजे. एकदा तुम्ही आवश्यकता पूर्ण केल्यावर वाय पी पी साठी अर्ज करा. जर मंजूर झालात तर तुम्ही अधिकृतपणे युट्यूब पार्टनर बनता. अभिनंदन, आता तुम्ही पैसे कमवायला तयार आहात. तुम्ही किती कमावू शकता ते निश्चित नाही. कमाई आरपीएम, रेव्हेन्यू आणि व्ह्यूजवर अवलंबून असते. दोन हजार मध्ये भारतीय क्रिएटर्स हजार ती व्ह्यूजसाठी दोन पॉईंट एट रुपये कमावतात. प्रति व्ह्यूज असलेल्या शॉर्टमधून दोन हजार आठशे रुपये मिळू शकतात. शॉर्ट्स म्हणजे व्हॉल्यूम. दररोज अनेक शॉर्ट्स पोस्ट करा आणि व्ह्यूज लवकर वाढतात. व्हायरल व्हिडिओ हजारो रुपये कमावू शकतात. लाखो व्ह्यूज आणि चांगल्या उत्पन्नासाठी सातत्य महत्वाचे आहे. उत्कृष्ट कंटेंट बनवण्यावर लक्ष केंद्रित करा. पैसे तुमच्या आवड आणि मेहनतीला फॉलो करतील.
जाहिरात महसूल ही फक्त सुरुवात आहे. Smart creators brand deals, sponsorship आणि अफिलिएट मार्केटिंगद्वारे उत्पन्न वाढवतात. ब्रँड डील्स तुम्हाला उत्पादनांची जाहिरात करण्यासाठी पैसे देतात. तुमचा चॅनल वाढल्यावर ब्रँड्स तुमच्याशी संपर्क साधतील किंवा तुम्ही सहकार्याचा प्रस्ताव देऊ शकता. अफिलिएट मार्केटिंग सोपं आहे. उत्पादनाची शिफारस करा, लिंक शेअर करा आणि विक्रीवर कमिशन मिळवा. तुमचे स्वतःचे मर्चंडाईज विका किंवा चाहत्यांकडून थेट सपोर्ट मिळवा. युट्यूबचे सुपर thanks वैशिष्ट्य एका व्हर्च्युअल टिप जारसारखे आहे. जाहिराती, ब्रँड डील्स, एफिलिएट लिंक्स आणि मर्च एकत्र करून एक मजबूत, टिकाऊ क्रिएटर करिअर तयार होतं. आकडे आणि रणनीती अमूर्त वाटू शकतात. वास्तवात यशोगाथा दाखवतात की हे शक्य आहे. एटी मोटिव्हेशनचे अरविंद अरोरा आणि ध्रुव राठी यांसारख्या क्रिएटर्सनी फोन आणि एका कल्पनेने सुरुवात केली. आता ते चांगले जीवन जगत आहेत. अरविंद प्रेरक शॉर्ट्स पोस्ट करतात, जाहिरात महसूलमधून कमावतात आणि त्यांचे कोर्सेस आणि ॲप्सची जाहिरात करतात. ध्रुव शॉर्ट्सचा वापर लांब व्हिडिओची झलक दाखवण्यासाठी करतात, ज्यामुळे सबस्क्रायबर्स वाढतात आणि कमाई केलेल्या कंटेंटकडे ट्रॅफिक वाढते. या क्रिएटर्सनी त्यांची जागा शोधली, सातत्य राखले आणि कमाईबद्दल स्मार्ट होते. त्यांचे यश तुम्हाला प्रेरणा देईल. प्रेरित झालात? चला तर मग व्यावहारिक गोष्टींकडे वळूया. युट्यूब शॉर्ट्समधून तुमचा पहिला रुपया कमावण्यासाठी येथे पाच टिप्स आहेत. तुमची जागा शोधा. तुम्हाला आवडणाऱ्या एका विषयावर लक्ष केंद्रित करा, ज्यामुळे एक निष्ठावान प्रेक्षक वर्ग आकर्षित होईल. एक मजबूत हुक तयार करा. पहिल्या तीन सेकंदात लक्ष वेधून घ्या. सातत्य ठेवा. अल्गोरिदमला व्यस्त ठेवण्यासाठी दररोज किमान एक Short पोस्ट करा. ट्रेंड वापरा. दृश्यमानता वाढवण्यासाठी लोकप्रिय ऑडिओ आणि फॉर्मॅट वापरा. तुमच्या समुदायाशी संवाद साधा. टिप्पण्यांना उत्तर द्या आणि एक निष्ठावान चाहता वर्ग तयार करा. या पायऱ्या फॉलो करा आणि तुम्ही कमाईच्या मार्गावर असाल.